ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड येथे श्री सत्यसाई सेवा समितीच्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. भगवान श्री सत्यसाई बाबांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त दत्तवाड येथील श्री साई मंदिरात आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मानव सेवा हीच माधव सेवा या संदेशाने प्रेरित होत या शिबिरात तब्बल पंचावन्न रक्तदात्यांनी स्वइच्छेने रक्तदान केलं. प्रत्येक रक्तदात्यास प्रमाणपत्र व आकर्षक भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला.
जन्मशताब्दी वर्षानिमित्त तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यात नगर संघ कीर्तन, वेदपठण, साई बालविकास मुलांचे भजन, आध्यात्मिक प्रवचन आदी उपक्रमाचा समावेश आहे. दुपारी बारा ते तीन दरम्यान महाप्रसादाचं वाटप, तर दुपारी चार वाजता ते संध्याकाळी सहा या वेळेत भव्य पालखी मिरवणूक व मंदिर प्रदक्षिणा आयोजित केली जाणार आहे. या कार्यक्रमासाठी दत्तवाड, घोसरवाड, टाकळीवाडी, राजापूर, खिद्रापूर, दानवाड, मजरेवाडी, एकसंबा, सदलगा यासह पंचक्रोशीतील साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण उपक्रमासाठी श्री सत्य साईराम आध्यात्मिक ग्रामीण सेवा केंद्र दत्तवाड यांचे विशेष सहकार्य लाभत आहे. महानकार्य न्यूजसाठी दत्तवाडहून संजय सुतार.